अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवून दाखवणार आहे मस्त अशी तरीदार फिश करी. तुम्ही याला कालवण म्हणू शकतात, आमटी म्हणू शकतात, करी देखील म्हणू शकतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता फिश करी कशी करायची ते बघूया. मी इथे वाम फिश घेतलेला आहे. हे फिश तुम्ही फ्राय देखील करू शकतात. याचा मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, चॅनलवर जाऊन पाहू शकतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता फिश करी बनवायला सुरुवात करू. त्याला मीठ आणि हळद लावून असेच मी 5 मिनिट राहू देणार आहे. तोपर्यंत आपण मसाला बनवायला घेऊ. मसाला बनवण्यासाठी 2 मोठे कांदे उभे असे कट करून घेतलेले आहे. 1 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, तसेच 1 टोमॅटो घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस मस्त आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊ. कांदा आणि खोबरं छान मी असं भाजून घेतलेलं आहे. छान असा मसाला वाटून झालेला आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल छान गरम करून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये घालून घेणार आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालून घेणार आहे जिरं आणि आता यात घालून घ्यायचा आहे मसाला. मसाला आपल्याला अगदी छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती याला साईडला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाला परतत आला आहे आणि याला छान तेल देखील सुटलेले आहे. आता यात घालून घेऊ सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट घालणार आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, तसेच 1 चमचा फिश करी मसाला घेतलेला आहे तो घालणार आहे. छान असे मिक्स करून घ्यायचे. तसेच यात अर्धा चमचा हळद देखील घालायची आहे. हळद आपण फिशला सुरुवातीला लावलेली होती, त्यामुळे मी कमी प्रमाणात हळद घालणार आहे. छान असे 2 मिनिट परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाणी घालायचे आहे. पाणी तुम्ही करी कशी हवी, घट्ट की पातळ, त्यानुसार तुम्ही घालू शकतात. इथे मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. यात घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ. करीला छान अशी उकळी आली की मग आपण यात फिश घालून घेणार आहे. हे बघा, एक 5 मिनिट झाले आहे आणि करीला छान अशी उकळी देखील आलेली आहे. आता आपण ह्या उकळीमध्येच फिश घालून घेणार आहे. फिश हे करी उकळल्यानंतरच त्यात घालायचे आहे, आधीच नाही घालायचे आहे, कारण फिश हे लगेच शिजतात. यात फिश घालून घेतलेले आहे. फिश घातल्यानंतर एक 5 ते 7 मिनिट आपल्याला फिश यामध्ये शिजू द्यायचे आहे.
करीला छान अशी तरी देखील आलेली आहे. अगदी झणझणीत आणि टेस्टी अशी फिश करी बनवून झालेली आहे. आता यावर घालून घेऊ बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. हे बघा, काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने आपण चेक करून घ्यायचे आहे फिश शिजले की नाही. फिश खूप छान असे शिजलेले आहे आणि आपली करी सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बाय.